असल्याचा दावा निवृत्त कर्नल Abhay Patwardhan यांनी केलाय. पाकिस्तानी ISI आणि ISIS Khorasan यांनी 10 दिवसांच्या आधीच पाकिस्तानच्या सर्व दहशतवादी संघटनांना भारतावरती हल्ले करण्याचे निर्देश दिले होते. त्यामुळे मागच्या काही दिवसातला घटनाक्रम बघता हा आतंकवादी हल्ला आंतरराष्ट्रीय कट असल्याचं नाकारता येत नाही, असंही Abhay Patwardhan यांनी म्हटलंय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी Tushar Kohle यांनी.
आपल्यासोबत निवृत्त कर्नल Abhay Patwardhan सर आहे. सर, जवळपास 12 वर्षानंतर परत एकदा भारतामध्ये स्फोट झाल्याची घटना पाहायला मिळत आहे. किती मोठी घटना आणि किती गंभीर विषय वाटतो आणि सुरक्षा यंत्रणेमध्ये काही लूपहोल्स राहिले असं वाटतं का, त्यामुळे ही घटना घडली?
नाही, सुरक्षा यंत्रणेमध्ये काही लूप होल नव्हते. हा एक आंतरराष्ट्रीय कट आहे. आंतरराष्ट्रीय याच्याकरता की पाकिस्तानमध्ये Asim Munir ला अमर्याद सत्ता मिळालेली आहे. त्यांच्या सिनेटमध्ये ठराव पास झालेला आहे की CDSची पोस्ट निर्माण करायची, ज्याच्या खाली आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स तिन्ही राहतील आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मुनीरला जे आपण Operation Sindoor मध्ये पाकिस्तानला हानी पोचवली होती त्याचा बदला घ्यायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की बांगलादेशही आपल्या अगेन्स्टमध्ये पाकिस्तानने उभा केलेला आहे. तिथे अमेरिका आणि पाकिस्तानची सेना आहे. चौथी गोष्ट म्हणजे चीनमध्ये. आता चीन कुठे येतो याच्यामध्ये, तर जे गेल्या 4-5 दिवसामध्ये गोष्टी झालेल्या आहेत की गुजरातमध्ये एक डॉक्टर आणि त्याचे 2 सहाय्यक पकडल्या गेले एरंडेल तेलाच्या पेटीपासनं Ricin बनवताना, तर तो एक प्रकार होता. दुसरा म्हणजे Faridabad मध्ये काल सकाळी जवळपास 2900 किलो वजनाचं Ammonium Nitrate पकडल्या गेलं. तिसरं म्हणजे Saharanpur मध्ये एक डॉक्टर पकडला गेला ज्याच्याकडे जवळपास 50च्या वर पिस्तुलं मिळाले. तर हे 3 गोष्टी झाल्यात. आणि हे तिन्ही जे डॉक्टर होते, हे तिन्हीच्या तिन्ही डॉक्टर काश्मीरचे होते, Pulwama च्या डिस्ट्रिक्टमधले होते, जिथे काही वर्षापूर्वी CRPFच्या ताफ्यावर हल्ला होऊन 40 आपले CRPFचे जवान शहीद झाले होते. आता हे तिन्हीच्या तिन्ही डॉक्टर चीनमध्ये जाऊन MBBSची डिग्री घेऊन आलेले होते. डिग्री घेतल्यानंतर आपल्या राज्यामध्ये प्रॅक्टिस करण्याच्या ऐवजी हे लोक एक गुजरातमध्ये आला, एक हरियाणामध्ये आला, एक दिल्लीमध्ये आला. तर अशा ठिकाणी येऊन यांनी प्रॅक्टिस सुरू केली. आता कुठलाही डॉक्टर जर म्हटला तर तो इतर लोकांच्याकरता देवदूतासारखा असतो, त्यामुळे त्याच्यावर कोणी संशय घेणं शक्य नसतं. म्हणून या डॉक्टरांना Sleeper Cell टाईप त्यांनी इस्तेमाल केला आणि यांना जे काही हे द्यायचे होते, निर्देश द्यायचे होते ते दिले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ISI, पाकिस्तानचा ISI आणि जे ISIS Khorasan हा एक आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना आहे, त्या संघटनेने काही दिवसापूर्वी म्हणजे साधारण एक 10 दिवसापूर्वी काश्मीरच्या सगळ्या दहशतवादी गटांना एकत्र येऊन भारतावर आणि काश्मीरवर हल्ला करण्याचे निर्देश दिलेले होते. तर ह्या सगळ्यांची जर तुम्ही सांगड घातली तर हे लक्षात येतं की हा एक फार मोठा आंतरराष्ट्रीय कट आहे जो सध्या झाला आहे.
आणि याला कुठेतरी Pakistan कनेक्शन आहे, Pakistan पुरस्कृत वाटतो तुम्हाला हा सगळा हल्ला?
निश्चितच हे Pakistan कनेक्शनच आहे, Pakistan पुरस्कृत हल्ला आहे, पण हे अजूनपर्यंत सिद्ध झालेलं नाही आहे. आता या सगळ्या जणांना ताब्यात घेतला आहे NIAने आणि याच्यानंतर जे काही त्याच्यातनं निघेल की कुठल्या ग्रुपशी निगडीत होते, जे काही लोक म्हणतात आहेत Jaish-e-Mohammedचे होते, काही लोक म्हणतात आहेत Lashkar-e-Taibaचे होते, काही म्हणतात आहेत काश्मीरमध्ये जी नवी संघटना निर्माण झाली आहे तिचे होते, पण एक्झॅक्टली कोणालाच माहीत नाही आहे. पण हे मात्र नक्की की याच्यामागे पाकिस्तानचा हात आहे, यामध्ये मला अजिबात शंका नाही आहे.
तर या बातमीचे अपडेट्स आपल्याला घेत राहायचे आहेत. तुर्तास एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP MAJHA.